नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लडाखमधला एक अत्यंत बिझी असलेला हा पॉईंट आहे, ट्रॅफिक पॉईंट. इकडे तुर हे आधी तुम्हाला स्तूप दाखवतो आहे. Ladakh is a stupa state. तर हा हे जे जंक्शन आहे, इकडे तुर्तुक एरिया जो आहे तिकडे लेफ्ट साईडला हे जे मी बोट दाखवतो आहे त्या पेट्रोल पंपाच्या दिशेने तुर्तुक नावाचं टाऊन आहे आणि व्हेरी हिस्टॉरिकल, व्हेरी प्लेझंट. इकडे माउंटन्स आहेत बघा त्याचे, मी झूम करतो. ते जे स्नो कॅप्ड माउंटन्स आहेत या दुकानाच्या पलीकडचे त्या परिसरामध्ये. आणि इथे मैत्रेय बुद्धाचा मोठा स्टॅच्यू आहे एकशे सहा फुटाचा. मैत्रेय बुद्धा म्हणजे अशी मान्यता आहे की फ्युचरमध्ये जे सम्यक संबुद्ध येणार आहेत ते मैत्रेय बुद्ध असणार आहेत. हा समोरचा जो रोड आहे हा सियाचेन बेस कॅम्पला जातो. इकडे आम्ही काल जाऊन आलो. सियाचेन जे आपलं सर्वोच्च शिखर आहे या परिसरातलं, तिकडे जातो हा समोर रोड. आणि ति तिकडे पण खूप सुंदर असे स्पॉट्स आहेत, टुरिस्ट स्पॉट्स. काल आम्ही इंडियन काश्मीर आणि पाक ऑक्युपाईड काश्मीरचा जो बॉर्डर आहे त्या एरियापर्यंत गेलो होतो, सीमारेषेपर्यंत. आणि इकडे या बाजूला हे पँगाँग जे आहे तो त्या तो एरिया आहे. आपल्याला थ्री इडियट्समध्ये जो शेवटचा जो सीन आहे त्या लेकच्या शेजारी शॉट केलेला शूट केलेला, त्या परिसरामध्ये आज आम्ही जा चाललो आहे भेट द्यायला. तर हे असे बिझी रोड आहे हा, बिझी ट्रॅफिक, सगळे बायकर्स आणि कार्स वगैरे सगळे या एरियात जातात. तर सियाचेन बेस कॅम्पच्या परिसरात तिकडे बॉर्डर जवळ येते, पाकिस्तानची बॉर्डर. तर तिकडे आर्मीचे बरेच कॅम्प्स आहेत आणि आर्मीच्या व्हेकल्सची रहदारी असते. असे नदीवर त्यांनी मोठ्या मोठ्या ज्या नद्या ज्या पाकिस्तानला वाहून जातात आपल्या परिसरातून, त्या नद्यांवर तयार केलेले पूल आहेत की ज्यांच्यावरून एकावेळी एकच वाहन जाऊ शकतं, अशा प्रकारचे ब्रिजेस आहेत केलेले. आणि हा इकडे पँगाँगचा रोड आहे. तर पँगाँगविषयी मी एखादा व्हिडिओ करून टाकतोच. Hope you find this interesting. See you later. Take care. Bye.